काय मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही, आपण पवायला आलो होतो आणि एक मिनिट या आईला एवढा उशीर आम्ही बसलो होतो आणि रामा भाऊला लई किडा उठायला लागलेला आहे थोडा थोडा. त्याचा किडा एक दिवशी शंभर टक्के काढू आणि पुन्हा पुन्हा अशी मस्ती करू नये असे पण त्याचं काहीतरी पॉईंट एकदाच करून ठेवू. आणि भावांनो, कालच्या ब्लॉगमध्ये आपण कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की आपण पवायला आलतो आणि बाग दिवसात तिथून उठल्यामुळे मला थोडी चक्कर आली आणि अजून रोहन भाऊ तयारी चालू आहे. आज ह्यो व्लॉग तू शूट करतोय आपण एका दिवशी आपण व्लॉग शूट एका दिवशी आपण व्लॉग एका दिवशी आपण दुसरा व्लॉग शूट करत आहे भावांनो. आणि रोहन अरे कपडे घाल आणि पुसला ती तुषा घालणार आहे काय तर जाऊया आता. आणि रोहन भाऊमुळे आज आपलं कंटेंट भाऊ कंटेंट आज लय भारी शूट केलं रोहन भाऊमुळे. आज पवायला आलो, पुन्हा ट्रॅक्टरमध्ये बसलो. आज खूप मजा केली आहे भावांना आजच्या दिवसामध्ये. आणि रिकव्हरी आज आपली दुसऱ्या दिवसाची आहे आणि थोडंसं आपण अजून काल जेवढं आजारी होतो त्याच्यापेक्षा आज थोडंसं आणि बरं झालेलो आहे भावांनो. आणि उद्या आणि परवा ते दोन ते तीन दिवसामध्ये अजून एकदा पूर्णपणे आपण रिकवर होऊन जाईल. आणि तिथनं पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मजा येणार आहे. आज आपला जवळजवळ चौऱ्याण्णवा दिवस आहे ब्लॉगिंग, चौऱ्याण्णव नाही पंच्याण्णवा दिवस असेल आणि लवकरच शंभर व्लॉग पूर्ण होतील आपले. आणि शंभर व्लॉग आपण काय लय सेलिब्रेट करणार नाही, कारण आपलं मेन टार्गेट हे श शंभर नसून तीनशे पासष्ट आहे. तर आपण मोठे सेलिब्रेशन हे तीनशे पासष्टला करणार आहे आणि त्याच्या आधीचे सेलिब्रेशन आपण दोनशे व्लॉग पूर्ण जेव्हा होतील तेव्हा आपण करूया मोठे सेलिब्रेशन दोनशे व्लॉगसाठी. आणि भावांनो तेव्हा आज जाऊया आता, हे कपडे घालतील आणि बघू काय तर करू. आज आज आपण दुसरा व्लॉग शूट करत आहे दिवसाचा. आता वेळ झालेली आहे आपल्या औषधाची, कारण आपण दवाखान्यात गेलो तर औषध आपल्याला दिलेलं आहे खोकल्याचं आणि दोन वाले दुपारचा पिरियड आहे. आपल्याला औषध घ्यायला लागेल, आपण जाऊन औषध घेऊ, जरा जेवण वगैरे करू. आणि तीन वाजता आपल्याला सगळ्यांना गोळा व्हायचा आहे, कारण आपल्याला किल्ला वगैरे बांधायचा प्लॅन चालू आहे. दिवाळी सगळेजण किल्ला बांधतील, तुमच्याकडे बांधतील का नाही आपल्याला एकदा कमेंट करून नक्की सांगा. आणि आता चार्जिंग पण जवळजवळ संपत आलेलं आहे आपल्या फोनचं, तर मोबाईल चार्जिंग लावू, औषध पिऊ, जेवण वगैरे मस्तपैकी करू. आणि तीन वाजता सलग मी म्हणजे करेक्ट तुम्हाला तीन वाजता भेटतो. आता किल्ला बांधायचा आहे का क्रिकेट खेळायचा आहे, नेमकं आपल्या गँगचा काय प्लॅन आहे बघू. काही लोक आता आम्ही सगळी गँग जमलेलो आहे आणि निर्णय गड्याशींचा बदलला आहे. किल्ला बांधायचा हा माझा प्लॅन होता, लय बी मारला आपल्याला. किल्ला बांधावा ही आपला प्लॅन होता, पण हे गडी क्रिकेट लवर असल्यामुळे म्हणते तिथं आता रान लोटरले, कुणाचं तर कुणा तर घर जाळते बघा. आता ही चांगलं लोटरलेल्या रानात पुन्हा पिच करायला चाललेली, घर आता पुन्हा जाळते
ए, थांब ए, थांब. तुला जाऊ दे, ह्याचं जाऊ दे. त्या माणसाचं घर चालणार आहे, तुझं काय चालायचंय?
तुझं जाळायचं इथं जाळायचं, तिथं जाळायचं, ए इथं जाळ, इथंच पिच करायचं.
जाळ जाळ बघू
पाहुणे जरा पिच करा
चला.
करायचं उपोषण करणार,
माणसं वापरून होणार आहे.
हा हा इथंच पिच
उपोषण करणार इथं.
वादी वादी घे.
करायचं काय माहिती उद्या. तर माझा प्लॅन होता किल्ला बांधूया मस्तपैकी, दिवाळी स्पेशल काय तर मस्तपैकी करूया असं माझं मत होतं.
ती तुमची राम्या राम्या ती.
पण हे जरा क्रिकेट लवर जे यार्ड जरा भरत भलते आणि यांच्या अंगात भरले, त्यामुळं क्रिकेट पिच बनवतील. आणि तुषार भाऊ मला काही क्रिकेटचं लय याड नसल्यामुळं आम्ही मस्तपैकी नुसतं एन्जॉय करणार आज क्रिकेट पिच स्पेशल ब्लॉग. आणि उद्या किल्ला वगैरे बांधू. उद्या बांधायला शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के, कारण आज तारीख आहे सतरा, उद्या अठरा आणि वीस का बावीस तारखेला आपली बहुतेक लक्ष्मी पूजा आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला बांधून घ्यावं लागतं.
दगड मारून बॉल.
माझी आणि त्या पोराची त्या दिवशी भेटलेलं तुम्हाला माहीत असेल ना, तर त्यात आपल्या रोहनची बॅट नेमकी कुठे गेल्या ते आता आम्ही हुडकाय चाललेलो आहे त्या पोराच्या घराला. तर त्यानं बहुतेक बॅट नेलाय का चुकून गेल्या त्याच्याकडे काय माहीत नाही, पण आता चाललेलो आहे मी त्याच्याकडे बॅट आणायसाठी खास. तुषार भावा तुकड्याला नेऊया.
काय
ह्याला काय हे एवढा महत्वाचं नाही रोहिणी आपल्याला, तुषार जेवढा महत्वाचा आहे तेवढा रोहिणी नाही महत्वाचा. भावांनो, चप्पल जी बाहेर मागल्या व्हिडिओमध्ये बांध बदलली होती ती काय इथं बदलू शकलो नाही. विषय काय झाला माहिती आहे माझ्या भावांनो, बॅट त्या पोराकडे गेलतो आम्ही आणायला, पण ते पोरगं म्हणते माझ्याकडे तर काय बॅट नाही, तुमचं तुम्हाला माहीत तुम्ही कुठं टाकलाय. आणि काल ती बॅट जी रानात पडली होती आणि दोन रानात ना, वर एक आहे खाली एक आहे, आणि त्या दोन्ही पण रानात आज ट्रॅक्टर फिरले, त्यामुळे जर बॅट जर आत मातीत जर गेली असेल तर आज आम्हाला मॅ हे बॅट गावणार नाही आणि यांचा आज प्लॅन फ्लॉप होणार आहे. ही आपल्याला दिसायला लागली, तोंडावर आली आणि जवळजवळ दिसायला लागले. आता ह्यांचा प्लॅन फ्लॉप होईल आणि किल्ला बांधायला आपण चालू करू. आपला प्लॅन लगेच ॲक्टिव्ह करू, किल्ला वगैरे बांधाय मस्तपैकी किल्ला बांधून डेकोरेशन त्याचं करू. रोहन भाऊचं आपलं मामा ती काय रे ते सैनिक बनवते, त्यामुळे रोहन भाऊकड त्या सैनिकांची ठेवा जास्त माहिती आहे तुम्हाला, तर त्याची काय कमी नाही रोहन भाऊकड. दोन दोन ठेकी भरून गाड्यावर सैनिक आहे ते, तर मस्तपैकी किल्ला बांधून डेकोरेशन करूया. माहिती आहे का, ही ही बघा, ही एक रान आहे आणि तिथं वर एक रान आहे, आणि दोघांची काल जी भांडणं झाली होती ती इथं एक झाली होती आणि तिथे झाला जरा झाली होती, आणि इथे दोन्ही पण रानात ट्रॅक्टर फिरलेला आहे, त्यामुळं मातीत तर गेला असेल किंवा इथनं नीट पाक तिथं तिकडल्या पल्याड किंवा ट्रॅक्टरातच अडकलंय का काय हे अजून कुणाला काहीच माहित नाही.
नाही
तर लवकरात लवकर शोध लावूया बॅट कुठे गेली. हा बोल, मग काय नाही, काय बॅट नाही, ट्रॅक्टरात अडकली नाही, मग मातीत कुठं मुजल्या का बघा.
नाही
बघून येतात आणि त्यांना पाहिजे तुमच्या घरात बॅट बीट आहे बघ, काल कोणाकडे दिलती म्हणून.
हा बघा भावांनो, शेवटी रोहिण्याचा बाकी सगळ्या पोरांचा निर्णय झाला की पिच बनवूया म्हणून, आणि पिच सुद्धा गड्याने लगेचच बनवलेला आहे. बॅट त्याच्यावर दहा वीस वेळा आपटलेली आहे, कुळवलेल्या रानात घर जाळे ते शेतकऱ्याचं, आणि पिच तयार करून आता को कुळवलेल्या रानात आहे आणि रान सगळं आता बाद करून ठेवते ती. सॉरी सॉरी, मला शेतीतलं नॉलेज नाही आले. लोटरलेल्या रानात सगळं रान घट्ट करणार आता ही गडी खेळून खेळून खेळून, आणि सगळं झाल्यानंतर आपण उद्याच्या व्लॉगमध्ये किंवा परवाच्या व्लॉगमध्ये लवकरात लवकर आपण निर्णय घेऊ आणि किल्ला बनवायला सुरुवात करूया.
श्रावण दादा जे मेन प्लेअर आहेत, ह्या सगळ्या कोच आहेत, कॅप्टन आहेत सगळे. आणि आता चाललेले आहेत. सुरुवातीला बॅटिंग ह्याचीच आहे वाटतं, म्हणून रोहिण्या एवढा तापलाय. रोहिण्या आता लवकरच लवकर गेमला सुरुवात करतील. आणि तुषार आणि मी काय लय मी काय लय याड घेत नसल्यामुळं आम्ही मागं थांबलेलो आहे. आणि नुसतं आम्ही प्रेक्षक आहे, फक्त बघतोय मॅच आणि लांबनच फक्त त्याचा आस्वाद घेतोय फक्त गेमचा. आणि आता आम्ही त्या आमच्या दगडावर जाऊन बसेल आणि मस्तपैकी फोन वगैरे बघत बसेल, रील एडिट करेल, जे काय आपलं ऑनलाईनचे काम आहे ते आम्ही करत बसूया. चल रे. तर मित्रांनो, यांचं जवळजवळ झाले दोन तास झाले यांचे मॅच चालूच आहे क्रिकेट. आणि मी इथं दगडावर बसलो होतो एका जाग्याला मस्तपैकी. जवळजवळ एक दोन तास झाले म्हणून मी इंस्टाग्रामला रील बघत बसलोय. काय आपल्याला आयडिया सुचते का बघायला लागलो. आर के आणि Omkar Koli ते आपले दोन पेज आहेत, त्याला शूट त्याला रीलसाठी काय आयडिया भेटते का बघत बसलो होतो. रील बघत मस्तपैकी निवांत. आयडिया भेटली नाही. आणि चार्जिंग तर काय संपत आलेलं आहे जवळजवळ. आणि ह्याला मी सांगून दमलो म्हणून किल्ला बांधूया किल्ला बांधूया. तर बघू उद्याच्या ब्लॉगमध्ये किंवा आजच ह्यांचं काय मन बदललं तर आजच किल्ला बांधू मस्तपैकी आणि व्लॉग मस्तपैकी शूट करू. तर भावांनो बघू आता किती वाजले काय वाजले, मोबाईल तर चार्जिंगला नेऊन लावूया. तर काय निर्णय होते बघूया भावांनो. आणि तोवर आपला मोबाईल चार्जिंग लावायला जाऊया. आणि भावांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. भावांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आपले दोन इंस्टाग्रामचे जे I D आहेत, O R K edits O R K underscore edits underscore seven आणि ओंकार राजेश कोळी असं नाव पेज आहे इंस्टाग्रामला, त्यालासुद्धा दोन्ही आयडियाला आपण फॉलो करून घ्या जास्त अपडेटसाठी. आणि भेटतो तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. आणि बाकी किल्ला वगैरे बांधायचा स्पेशल एक व्लॉग करायचा आहे, बघू आजच्या व्हिडिओमध्ये काय काय होते ते. आजचा तर व्हिडिओ संपूया, पुढच्या व्हिडिओमध्ये काय होते बघूया भावांनो. आणि लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. मोबाईल आता चार्जिंग संपत आलेलं, तर आजचा व्हिडिओ इथे संपवतो. धन्यवाद.